आज तंत्रज्ञानाच्या युगामध्ये विद्यार्थी सुरक्षिततेसाठी शाळा शाळांमधून कॅमेरे बसवले जात आहेत. पहा, कॅमेऱ्यामुळं शाळेच्या परिसरामध्ये विद्यार्थी सुरक्षित तर राहतातच राहतात, शिवाय शाळेच्या परिसरातील झाडं, कुंड्या किंवा इतर ज्या भौतिक सुविधा केलेल्या आहेत त्या सुद्धा सुरक्षित राहतात. सुट्टीच्या दिवशी सुद्धा त्यांना कोणीही डिस्टर्ब करत नाही, त्यांची कोणी खोड करत नाही. या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये हे जे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत याचा आपण विद्यार्थी सुरक्षिततेसाठी, शाळेच्या सुरक्षिततेसाठी जरी वापर करत असलो तरी त्याचा विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी सुद्धा आपण चांगल्या प्रकारे उपयोग करू शकतो. विश्वास नाही ना बसत? आमच्या शाळेमध्ये पहा, आम्ही या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा उपयोग विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी कसा करतो. पहिली ते चौथीपर्यंत शाळेमध्ये एक शिक्षक दोन वर्ग कशा पद्धतीने हाताळू शकतो किंवा त्याचा सराव कसा घेऊ शकतो हे आमच्या शाळेत एक उदाहरण दाखवतो. पहा, माझ्याकडे दोन वर्ग आहेत, तिसरी आणि चौथी. ह्या बाजूला तिसरी बसतो आणि आता या वर्गामध्ये चौथीचे मुलं बसलेले आहेत. ही चौथीची मुलं आहेत सगळी. मग एका वेळी ज्यावेळेस आपण, आता मी चौथीला मला शिकवायचंय, मग त्यावेळेस तिसरीच्या मुलांना वर्गात डिस्टर्ब होतोय. मग त्यावेळेस त्या मुलांना मी अभ्यास देतो आणि त्या मुलांना बाहेर झाडाखाली किंवा वरांड्यामध्ये बसायला लावतो. मग अशा वेळी प्रश्न तयार होतो की ती मुलं नक्की अभ्यास करतील का किंवा बाहेर जाऊन ती गोंधळ करतील का? तर त्यावर आम्ही एक उत्तर शोधले. पहा, आमच्या शाळेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत आणि या सीसीटीव्ही कॅमेऱ्यासमोर मी त्यांना बसवतोय आणि तो सीसीटीव्ही कॅमेरा ज्या ठिकाणी लावलेला आहे ते वर्गात तो टीव्ही बसवलेला आहे, जेणेकरून ते कॅमेऱ्यात मुलं काय करतायत ते मला वर्गात दिसतंय. आणि मुलांनी, आमची एक पद्धत आहे की वाचताना बोट ठेवून वाचायचं, म्हणजे एका टायमाला सगळ्या मुलांची बोटं पुढे पुढे फिरलेली दिसतात. जो मुलगा बोट फिरवत नाही लगेच आपल्याला वर्गात लक्ष देतं की हा मुलगा व्यवस्थित वाचत नाही. मग आपण तिथं जायचं आणि त्याला समजून सांगायचं की बाबा तू व्यवस्थित वाचलं नाही तर तुझं वाचन सुधारणार नाही. म्हणजे आज आपण या तंत्रज्ञानाचा वापर करून दोन वर्ग कशा पद्धतीने हाताळू शकतो हे त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. मग मुलं व्यवस्थित अभ्यास करतायत. पहा, त्या मुलांना पूर्ण माहिती आहे की आपण कॅमेऱ्याच्या कक्षेत येतं, सर आपल्याला वर्गातून पाहतात, त्यामुळे एकही मुलगा इकडे इकडे पाहताना दिसणार नाही तुम्हाला, एक सुद्धा मुलगा. प्रत्येकाचं लक्ष वाचनावर आहे. म्हणजे या एकाच टायमाला शिक्षक सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या मदतीने दोन वर्ग कसे चालू शकतो त्याचं हे उदाहरण. ज्या ज्या शाळेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे आहेत आणि दोन म्हणजे त्या शिक्षकाकडे दोन वर्ग आहेत, त्या शिक्षकाने जर हा प्लॅन राबवला, या पद्धतीने जर शिकवलं तर नक्कीच शंभर टक्के तुम्हाला त्याच्यात म्हणजे तुमच्या मुलांमध्ये बदल झाले तुम्हाला दिसेल. त्याचबरोबर आणखी एक गोष्ट लक्षात घ्या की हा वर्ग इथे बसलेला आहे, ह्या मुलांना माहिती आहे की ते मुलं तिकडे काय करतायत, इथं सरांना क्लिअर दिसतंय. जेव्हा ही मुलं बाहेर जातात यांना पूर्ण माहिती आहे की वर्गात सरांना पूर्ण क्लिअर दिसतंय, त्या वर्गाला ज्यावेळेस शिकवण्यासाठी मी वर्गात घेतो त्यावेळेस ही मुलं बाहेर गेल्यानंतर याच पद्धतीने वाचन करतात, खेळत खेळत शिकतात. जे आपण वेगवेगळे ज्ञान रचनावादाचे साहित्य बनवलेले आहेत ते साहित्य खेळतात. म्हणजे ह्या वर्गाला माहिती आहे की ते बाहेरचं कसं दिसतंय आणि सर कसे पाहतात आणि कसं लक्ष ठेवतात. त्यामुळं हे बाहेर गेल्यानंतर हे सुद्धा त्याच पद्धतीने शिस्तबद्ध व्यवस्थित अभ्यास करतात आणि आपला ज्ञानामध्ये भर पाडतात. नक्कीच या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा आम्ही अशाही पद्धतीने आपल्या अध्यापनामध्ये वापर केलेला आहे. अशा पद्धतीने सीसीटीव्ही कॅमेरे वापरून तुम्ही सुद्धा तुमचं काम आणखी सोपं हलकं करू शकता आणि विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवू शकता.